ही भेट आहे येथील 64 योगिनी मंदिराची, ज्याला औरंगजेबाने वज्रयानींप्रती विरोधी विचारधारा बाळगणाऱ्या लोकांची मदत घेऊन मूर्त्या नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात ते पूर्णपणे सफल होऊ शकले नाही. पुढे कधीतरी औरंगजेबाला समज आली की आपण धूर्तांच्या चुगलखोरीस बळी पडलो. यातले सत्य काय याचे उत्तर इतिहासच देऊ शकतो. तर चला आज अशाच एका असफल प्रयत्नातून शिल्लक राहिलेल्या प्राचीन मंदिराला व त्यातील खंडित केल्या गेलेल्या 64 मूर्त्यांना बघायला. अत्यंत धुकमय वातावरणात आम्ही आज जबलपूरला आलोय. हे मंदिर भेडाघाटच्या संगमरवरी पहाडाच्या परिसरातील एका रमणीय पहाडावर आहे. ह्या 108 पायऱ्या श्वासांची गती वाढवत आपल्याला वरच्या मंदिरापर्यंत पोहोचवतील. पाल वंशात आर्य महासांघिक संघातून आर्य Vajrayan संघ विकसित झाला, ज्याच्या समृद्धीसाठी विक्रमशिला विश्वविद्यालयाची स्थापना करण्यात आली. तिथूनच Vajrayan व पुढे वज्रयानातून तंत्रयानाची उत्क्रांती झाली. अष्ट किंवा 64 योगिनीबद्दल आपण ऐकून आहोत. वास्तविक या सर्व आदिशक्ती मा कालीचा अवतार आहेत असे मानले जाते, पण ही काली म्हणजे मूळची Vajrayan पंथीयांची तारादेवी होय. अष्टभुजेची जी मूर्ती आपण उत्खननात सापडलेली वा कुठे मंदिरात बघतो ती मुळात तारादेवीची असल्याचे म्हटले जाते. डाकिनी हेही तिचेच नाव आहे. तिच्याच उपासिका म्हणजे भिक्कुनी पुढे योगिनी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. हे मत या काही काळात पुरातात्विक पुराव्यानिशी पुढे आले आहे आणि हे नव्या इतिहासकारांचे अभ्यासकांचे मत आहे. तिबेट हा तंत्रयानाचा गड मानला जातो. विक्रमशिला विश्वविद्यालयात Tantrayan विकसित होत होते. तिथूनच त्याला पद्मसंभव यांनी तिबेटमध्ये पोहोचवले. तिथे या संप्रदायाची चांगलीच वृद्धी झाली. तिबेटच्या वज्रयानाच्या अभ्यासातूनच भारतातील तंत्रयानाच्या संबंधाच्या मताला पुष्टी मिळते. भारतात वज्रयानाची शाखा इसवी सन 9व्या व 10व्या शतकात शाक्तपंथाच्या रूपात पुढे आली. या सगळ्यांचा संबंध शिवपार्वतीशी जोडत गेला. काळ पुढे सरकत राहिला. विविध कथा कहाण्या निर्माण होत राहिल्या. पंथागणिक तंत्रविधी, पूजाविधी, मान्यता विकास पावत आल्या. पुढे पुढे या कथा मान्यतांच्या आधारे या 64 भिक्खुनी वा योगिनीमध्ये 10 महाविद्या आणि सिद्धविद्याही गणल्या जाऊ लागल्या. या सर्व आद्यशक्ती कालीचे वेगवेगळे अवतार ठरल्या.
काही लोक म्हणतात की सर्व योगिनी मुख्यतः काली कुळातील आहेत. ही काली म्हणजेच मूळची तारादेवी. त्या सर्वांचा तंत्र आणि योगविद्या यांच्याशी जवळचा संबंध आहे. सर्व योगिनी अलौकिक शक्तींनी संपन्न असल्याचे मानतात आणि इंद्रजल, जादू, वशीकरण, मारण, स्तंभन इत्यादी विधी त्यांच्या कृपेनेच यशस्वी होतात अशी तंत्रयानी भक्तांची श्रद्धा असते. ही मान्यता वर्चस्ववादी शक्तीकडून समाजात परिदृढ केली जाते. हे खरे तर समाजाच्या मानसिकतेचे नुकसानच करणारी असते. पण काही स्वार्थी लोक गंदा आहे पण धंदा आहे म्हणत यामुळे होणाऱ्या समाजाच्या ऱ्हासाकडे दुर्लक्ष करतात. असो. सुरसुंदरी, मनोहारा, कनकवती, कामेश्वरी, रतिसुंदरी, पद्मिनी, नटिनी आणि मधुमती योगिनी मुख्यतः ह्या 8 योगिनी मानतात. तिलाच अष्टयोगिनी म्हणतात. आणि इतर 64 भिक्कुनी म्हणजेच योगिनी त्या अशा. या 64 योगिनीमध्ये मूळच्या तारादेवीचे सुद्धा नाव आहे. इथे मधोमध असणारे हे प्राचीन मंदिर हे आता शिवाचे आहे. या प्राचीन मंदिराला पूर्वी छत नव्हती. ती गुजरातच्या राणी गोसलदेवीने बनविले असे म्हणतात. आत्ता आपण बघत आहोत ज्याला Shivling असल्याचे सांगितले जाते ते छोटेखानी शांतिस्तूप आहे, कारण या स्तूपावर बुद्धाचे चेहरे कोरले असल्याचे स्पष्ट दिसत आहे. संदर्भ बघायचा झाल्यास हे बुद्धमूर्ती उकरलेले Vajrayan परंपरेतील नेपाळच्या स्वयंभूनाथ मंदिरातील हे चित्र बघितल्यावर याचा अदमास लागतो. आणि त्याच्या पुढच्या नव्या काळात बदललेले हे लिंगाचे स्वरूप हे चित्र शिवलिंगाची मूळची प्रेरणा लक्षात आणून देत आहे. तरी वास्तव काय आहे हे सांगणे इतिहासकारांचे आणि अभ्यासकांचे काम आहे. पुरातत्व विभागाची काही स्थळे बघितल्यानंतर हा तुलनात्मक विचार स्वाभाविकपणे पुढे येतो. हे जबलपूर येथील 64 योगिनीचे मंदिर याची अवस्था आपण बघितलीच आहे. हे मंदिर नष्ट करण्यासाठी कोणकोणत्या शक्तीने हातभार लावला आहे हे आपण सुरुवातीलाच ऐकले, पण इतिहासात काय काय घडले असेल याची इत्यंभूत माहिती आपल्याला नाही. त्या काळापासून तर आत्तापर्यंतच्या तांत्रिक पूजाविधीतून कोणाला याचा लाभ झाला याचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून लेखाजोखा बघितला तर हानी, ऱ्हास, नुकसान असेच उत्तर पुढे येते. म्हणून आता या तांत्रिक बाबींना तार्किक विचारानेच समजून घेत सावध झाले पाहिजे.
आजच्या वैज्ञानिक काळात अशी स्थळे पुरातात्विक विभागाचा भाग बनून इतिहासाचाच भाग बनून राहिली तर हितकर. ही स्थळे अवश्य पर्यटनाचा, अभ्यासाचा भाग व्हावा, पण यांशी संबंधित तांत्रिक बाबी रोजच्या सरावाचा भाग बनता कामा नये. या पहाडावरून दिसणाऱ्या या अमौलिक दृश्याला हे धुकमय वातावरण सौंदर्याचा साज चढवत आहे. ते बघतच आम्ही परतीचा मार्ग धरतोय. तर अशा प्रकारे आमची ही 64 योगिनी मंदिराची भेट इथेच संपते. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया अवश्य सबस्क्राईब करा. आपले लाईक, कॉमेंट्स आमचे बळ वाढवते, तेही वाढवा. भेटू परत अशाच माहितीपूर्ण पुन्हा नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.